नमस्कार श्रोते हो, मी रुपाली कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपण यशवंत मनोहर यांची मी सावित्री ही कादंबरी वाचत आहोत. आजचा त्याचा शेवटचा भाग आहे. गेल्या भागामध्ये आपण पाहिलं ज्योतिराव फुले यांचा निधनाचा प्रसंग आपण ऐकला होता. आता भाग सतरा. कादंबरीकार यशवंत मनोहर. मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. आधाराचा मृत्यू लोकांना खूप निराधार करून जातो, पण काही लोकांच्या जीवनातील आधारांचे मृत्यू होतात तरी हे काही लोक निराधार होत नाहीत. ते अधिकच तेजस्वी होतात, तेजपुंज होतात, अत्तदीप होतात. माझ्या पतीसोबत जगताना आणि काम करतानाही मी अत्तदीपच होते आणि त्यांच्या मृत्यूनंतर तर माझा हा अत्तदीपपणा अधिकच व्यापक झाला, अधिकच कणखर झाला, अधिकच स्वयंनिर्णयी झाला. माझं काम माझ्या पुढं होतंच. आता माझ्या या झंझावातात ती काम मला पुढं न्यायचं होतं. माझ्या आयुष्याच्या झंझावाताची सोबत होती तोवर एक चाक होतं. ते गेल्यानंतर आता मला दोन्ही चाकं व्हावं लागणार आहे. पण मी या दोन्ही चाकांचा भार माझ्या खांद्यावर घेईन. मी थांबणार नाही, टाळणार नाही, मी थकणार नाही, मी विसावा घेणार नाही. हा निर्धार मी माझ्या मनाशी केला होता. मी दोन्ही चाकांचा भार माझ्या परीनं इथवर वाहून आणला, प्रामाणिकपणानं आणला. आणि हे मरणा, आता अचानकच तू समोर आलास.
I have not calculated.
मरणा, आता मी तयार आहे. तू ये मरणा, तू ये. तुझी चाहूल लागली तेव्हाच मी लगबगीनं माझ्या जन्मापासूनच्या सर्व आठवणींच्या भेटी घेतल्या. मनात हे सर्व भरतकाम उलगडत गेलं. मरणा, मी तुला घाबरते असं समजू नकोस. जे छोट्या मोठ्या गोष्टींना घाबरतात ते त्या त्यावेळी आयुष्यभर मरतच असतात. आयुष्यभर मी कशाला घाबरले नाही. एक क्षण असा आला की संकटच त्या क्षणापासून मला घाबरायला लागली.
One five है ना?
मी भीत नाही रे मरणा. फक्त मला माझ्या आयुष्यातील सर्व कडू गोड आठवणींच्या गर्दीतून जरा घाईनं का होईना पण भटकून यायचं होतं. प्रत्येक आठवणीजवळ थोडा थोडा वेळ का होईना जरा रेंगाळायचं होतं. मनाला त्यांच्याशी अखेरचा आणि निरोपाचा खेळ मांडू द्यायचं होतं. ते सर्व आता आटोपलं आहे. आता तू येऊ शकतोस. मी आता मोकळी आहे रे बाबा.
माझ्या आईबाबांच्या आठवणीत जरा गुंतले आणि माझा जीवन सखा ज्योतिबा, त्यांच्या आठवणींनी तर मनाचं तारांगण फुललं बघ. किती आठवणींशी बोलले मी. विधवांची बाळंतपणं मी केली. त्या विधवांच्या आठवणी म्हणजे प्रत्यक्ष दुःखाच्याच गाठीभेटी होत्या रे बाबा. माझ्या शाळेत शिकलेल्या चिमुरड्या मुक्ताची आठवण तर केवढी सुंदर. फातिमा शेख, सगुणाबाई गोवंडे, वाळवेकर, परांजपे, डॉक्टर घोले या सर्वांच्या आठवणींच्या मांडवाखालून मी झरझर फिरले. रमाबाई रानडे, ताराबाई यांच्या आठवणींच्या गळ्यात गळा घातला आणि ज्या आमच्या शाळेत शिकल्या त्या सर्व माझ्या लेकींच्या आणि जी शूद्राधिशूद्र मुलं आमच्या शाळेत शिकली त्यांच्याही आठवणी दाटलेल्या गळ्यात दाटल्या. आणि हे सर्व करताना त्या सर्वांचा निरोप मी घेत आहे असं मात्र मी त्यांना सांगितलं नाही. ते मी कटाक्षानं टाळलं, कारण मी त्यांना असं काही सांगितलं असतं तर त्या सर्वच आठवणींनी तुझ्यावर जुलूम आणला असता आणि तुला सळो की पळो करून सोडलं असतं. माझ्यासाठी मी आजही जगत नव्हते, कालही जगली नाही आणि पुढंही मी काही माझ्यासाठी जगणारच नव्हते. भोवतीच्या दुःखांचा एखादा परिचय झाला आणि त्यांच्याशी नातं जुळलं की आपलं स्वतःचं जगणं बाजूलाच ठेवावं लागतं. माझा तरी हाच स्वभाव होता. या साऱ्या दुःखांशी झगडा सुरू होता, या साऱ्या अन्यायांशी भांडणं सुरू होते आणि तेच आपलं जगणं होतं. माझं फार पूर्वीचं असं झालं आहे. आपण श्वास घेत असतो पण ते इतरांसाठीच असतात, आपल्यासाठी कधीच नसतात. माझ्या सगळ्या श्वासांवर या सर्व दैन्यग्रस्तांचीच नावं लिहिलीत मी. आता या शेवटच्या घडीला त्या सर्व दैन्यांशी आणि दैन्यग्रस्तांशी थोडं हितगुज करायचं होतं. खूप आसवं अनाथ आहेत बाबा. खूप लोकांचा कोणी वालीच नाही आणि प्रतिगामी सनातनी यांना तर काळजच नाहीत. हे सनातनी लोक दीनदुबळ्यांना कधी जगूच देत नाहीत. ज्याचा संबंध जगण्याशी येत नव्हता त्यांच्या आयुष्याला थोडं थोडं जगणं मी भरवलं. हे जग त्यांच्या कितपत अंगी लागलं हे मला पाहून घ्यायचं होतं. घाबरू नका, हरू नका, खचू नका, हे दिवस संपतील. वाईट दिवसांनी आता स्वतःच तुमच्या जीवनातून हद्दपार व्हायचा निर्णय घेतला आहे. हे या सर्व दुष्टी कष्टी लोकांना, अनाथांना सांगायचं होतं. तेही मी घाईघाईनं उरकून घेतलं.
हे कोटी कोटी लोक, त्यात स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, त्यांचं जगणंच सनातन्यांनी मोडून टाकलं आहे. या मोडलेल्या मनाला उभं करायचं होतं, त्यांना चालायला शिकवायचं होतं. अनेक मनांना पालवी फुटली, अनेक पावलांना चालणं फुटलं, अनेक वाटा नव्यानं जन्माला आल्या, नवा प्रवास सुरू झाला. या सर्वांनाच थांबू नका हे सांगायचं होतं, म्हणून थोडं अधिक रेंगाळावं लागलं. राग नाही ना आला मरणा? खूप माणसं, मुलं प्लेगनं मरत आहेत. प्रेतं स्मशानात न्यायलाही माणसं मिळत नाहीत. तेव्हा या निर्जीव प्रेतांची आणि सजीव प्रेतांची व्यवस्था लावायची होती. खूप रोग्यांना उचलून यशवंताच्या दवाखान्यात पोचवायचं होतं. आता हे मला करता येणार नाही, पण त्यांची व्यवस्था लावणं भागच होतं. ती व्यवस्था लावून दिली. कुणाला दवाखान्यात पोहोचवायचं राहिलं का ते पाहून घेतलं, म्हणून थोडा वेळ लागला. रागवला नाहीस ना मरणा? माझे जीवनसाथी ज्योतिबा गेले त्यावेळी त्यांना काय करायचं होतं आणि त्यातलं काय काय झालं, किती प्रमाणात झालं आणि काय व्हायचं राहिलं आहे याची सर्व माहिती मला ज्योतिबांनी दिली होती. सावित्री, थांबू नकोस, हा सर्व गाडा पुढ पुढचं पुढंच जायला हवा. नेटानं, धीरानं, कष्टानं आणि जिद्दीनं तो पुढंच न्यायला हवा, असं त्यांनी सांगितलं. माझ्यावर शिणभार टाकला होता. मी थांबली नाही रे मरणा. मी तो गाडा पुढं रेटत राहिले, त्याची वाताहत होऊ दिली नाही. आता मलाही हा वारसा कोणाच्या तरी हाती सोपवणं भाग होतं. यशवंता कालपासून हवालदिल झाला होता. त्याची समजूत काढायची होती, त्याला बळ द्यायचं होतं, त्याच्यावर काही काम सोपवायची होतं. हे समाजाचं जीवन आहे बाबा, हा कुणा एकट्याचा सुखदुःखाचा जमा खर्च नव्हे. तीही व्यवस्था लावून झाली, त्यामुळे वेळ झाला. तुला थांबावं लागलं, कंटाळा नाहीस ना? कामं थांबायला नकोत रे बाबा. ही कामं पुढं नेणारी माणसं उभी करायची असतात. देवभोळ्या माणसांना, देववादी माणसांना त्यांच्या श्रद्धांच्या दलदलीतून बाहेर काढायचं आहे. नाना प्रकारचा खुळचटपणा, नाना प्रकारच्या अंधश्रद्धा आहेत. त्या सर्वांनीच या गोरगरिबांना त्यांच्या जन्मापासून मारलं आहे. या माणसांना जिवंत करायचं काम थांबायला नको. तू थोडासा अचानकच उपटलास ना, त्यामुळे थोडी धांदल तर उडणं साहजिकच आहे. म्हणून जरा सर्व आठवणींशी जरा घाईनंच भेटावं लागलं. सर्व जिथल्या तिथं मांडावं लागलं. पुढं करायच्या कामांची कल्पना यशवंताला द्यावी लागली. इतरही संबंधितांना सर्व समजावून सांगावं लागलं. उभं राहून राहून थकला नाहीस ना मरणा?
तुझं काय बाबा, नको तिथे कंटाळतोस आणि नको तिथे अतिउत्साह होतोस. या बाबतीत तूही जरा थोडाफार तरी विचार करायला शिकलं पाहिजे. ऐकतोस ना मी काय म्हणते ते? पण वाईट एकच वाटतं, खूप विधवांना माझी गरज भासेल, माझ्या नावानं त्या व्याकुळ हाका देतील आणि मी नसणार. गोरगरिबांच्या अनेक पोरांना आणि मोठ्या स्त्री पुरुषांनाही प्लेगच्या मगरमिठीतून सोडवायचं होतं. ते आता मला करता येणार नाही. त्याची दुःख असतील आणि मी नसणार. अनेक उपाशी बालकांना अन्न मिळत नाही. मुलं उपास उपासानं मरतात. प्लेगची साथ सुरू आहे. त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था थोडी विस्कळीत होईल याचं वाईट वाटतं. खूप गोष्टी झाल्या नाहीत. खूप गोष्टी डोळ्यादेखत पाहता आल्या नाहीत. फार मोठं स्वप्न पाहत होते मी. त्या स्वप्नांचा बराचसा भाग अजून हातात यायचा राहूनच गेला आहे. याचंही वाईट वाटतं. शेताची नीट मशागत करावी, त्यातील केर कचरा जाळून टाकावा, वावर सरळ स्वच्छ एका पातळीत करावं, त्यातील खाच खळगे बुजवून टाकावेत, त्यातील सखलपणात आणि उंचवट्यात समता आणि सामंजस्य टाकावेत, त्यातील सखलपणात आणि उंचवट्यात समता आणि सामंजस्य निर्माण करावं आणि त्या नव्या माणसाचं बियाणं पेरावं आणि सर्व काळजी घेत त्यांची छान पूर्ण वाढ करावी असं वाटत होतं. हे सर्व अधुरच राहिलं. त्याचं वाईट वाटतं. मी या स्वप्नासाठी खूप धडपणार होती. जीवाचं रान करणार होते. मला सर्व ठिकठिकाणी करायला मनासारखा वेळ मिळाला नाही. तू जरा मी बेसावध असतानाच आदेश दिलास. हे जरा आकस्मिकच नाही का? मरणा, मी तुला घाबरत नाही. तुला घाबरायला माझं जगणं इतकं दुर्बल नाही. माझ्या हातानं स्वतःला वाकून घेण्याच्या काळालाही आनंद वाटाला. माझ्या पावलांसोबत बदलण्यात रस्ताही आनंद रस्त्यालाही आनंद वाटेल. अन्यायग्रस्तांना मी सामाजिक युद्धाच्या रणभूमीवर आणलं हे पाहून सणातण्यांचं जगणंही हादरलं. महाराष्ट्रात दिवस नवे झाले. काळानं रूप बदललं. त्यासाठी आटलेल्या रक्तात काही रक्त माझंही आहे. मी जीवनाकडून घेतलं फार नाही, पण जीवनाला दिलं फार. म्हणून हे मरणा, तुला मी घाबरत नाही. पण तू जरा दगाफटका केल्यासारखा वागलास त्याचं वाईट वाटतं. पण आणखी अगदी थोडाच वेळ थांब मरणा. परत मला माझ्या झंझावाताच्या आठवणीसोबत थोडं बोलू दे आणि माझाही सोबत निष्ठेनं काम करणाऱ्या सर्व प्रकाशपुत्रांना येऊ दे.
माझ्या कुटुंबातील या सर्व ज्वालांना आणि ठिणग्यांना येऊ दे. त्यांच्या उपस्थितीत माझ्या आयुष्याला पूर्णविराम मिळू दे. आणि परत एखादा सर्व आठवणींचा किलबिलाट माझ्या मनात सुरू असताना मला या साऱ्यांचा निरोप घेऊ दे. इकडे प्लेग ऐकायला तयार नाही आणि तुलाही अशी घाई झाली आहे. पण आता मी निघते. थांबते मी, थांबते रे जीवना. धन्यवाद. श्रोते हो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या आद्य शिक्षिका, थोर समाजसुधारक, कवयित्री, लेखिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या होत्या. त्यांनी ज्योतिरावांसोबत मुलींसाठी शाळा उघडल्या. विधवा पुनर्विवाह व केशवपण विरोधी मोहिमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलं आणि प्लेगच्या साथीने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं. श्रोते हो, आजचा शेवटचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आणखीन एखादं पुस्तक तुम्हाला ऐकायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी ते नक्की वाचेन. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. पुन्हा भेटू नवीन पुस्तकासहित. धन्यवाद.